परळीमधून गुरु तृतीयपंथी जे आहेत ते यात्रा अ, कडे जात आहेत अ, आणि यात्रेला जात असताना परळीमधले जे काय भाविक आहेत ते भाविक सोबत घेऊन जात आहेत. हे प्रति दरवर्षी जात आहेत, मात्र अ, यात्रेला हे भाविक कुठून घेऊन जात आहेत, कोणकोणत्या गावातून भाविक याच्यामध्ये सहभागी होत आहेत, एक वेगळी चर्चा करण्याचा आपण प्रयत्न करूयात. अ, ताई, कुठून कुठून हे भाविक आपण कुठे घेऊन जात आहेत?
नमस्कार, जय श्री महाकाली. हे माझे सर्व शिष्यमंडळ आणि गुरुबहीण गुरुभाऊ हे सगळेजण मिळून म्हणजे प्रत्येक खेड्यापाड्यातून जितके आपल्या समजा परळी तालुक्यातून, बीड जिल्ह्यातून, काही इतर कुठल्या पण गावातून असून तर आमचा एक परिवार म्हणून हे आम्ही सर्वजण आई तुळजाभवानीच्या जत्राला, आई येडेश्वरीच्या जत्राला जात होतो आम्ही सर्वजण मिळून. हे माझे शिष्य परिवार, गुरुबहीण गुरुभाऊ, म्हणजे हे आणि हे गुरुभाऊ नाही तर हे आमचे गुरु आहेत. असे आम्ही सर्वजण मिळून आई येडेश्वरीच्या जत्राला निघालेले आहेत. दरवर्षी
इथून हे जे काय भाविक तुमच्या सोबत जात आहेत त्यांचा जाण्याचा किंवा येण्याचा, तिथला राहण्याचा खर्च वगैरे कसं असतं नियोजन?
खर्च हे आम्ही सगळेजण मिळून करतात, सगळेजण मिळून ते खर्च करणं. आणि तिथं आमचं गुरुघर आहे पहिल्यापासून, जे पिढ्यानं पिढी पिढ्यानं पिढी आमचे गुरु, गुरुचे गुरु, गुरुचे गुरु असं भोप्याचं घर आहे. त्या घरी आम्ही उतरतात. तिथं आमचा आश्रम म्हणा किंवा घर म्हणा, आमचं गुरुघर म्हणा असं आहे. तिथं तिथं सगळी सोय होती आमची.
इथून जाताना खरं पाहिलं तुमच्या अंगाला हळद वगैरे लागली, नेमकं काय इथलं अ, नियोजित अ, कशा कशा पद्धतीमध्ये जातात, इथून काय कार्यक्रम नेमके होतात?
हे आमचं असं असतंय की जी वटी वटी भरायची आईसाहेबाची, ती आधी गुरुची वटी भरून, ही जी वटी गुरुची वटी भरून ती वटी देवीला जाणार, आईसाहेब अंबाबाईला जाणार ती वटी. मग ती वटी भरण्याच्या आधी जे आपण नवरी नटवतो तसं जे काही शिष्य असतील किंवा गुरु असतील त्यांना हळद लावणं, नवरीसारखं हळद लावून नटवून करून आम्ही माहेरात जा गेल्यासारखं जातात, असं आहे ते.
कशी असते लगभग नेमकी कशी असून सकाळपासून?
हं, लई बेजारी असते सकाळ, दोन दिवस झाले बेजारी असते ना.
दोन दिवस म्हणता जास्तच होते तसं पण आठ दहा दिवसाच्या वरच प्रवास
सगळं दळणं ते, हां, दोन चार दिवस असे दहा पंधरा दिवस सगळ्याची सोय करावं लागते, खायची प्यायची सगळं साहित्य सोबतच असतंय.
आता हे खायची प्यायची म्हणजे जे आचारी स्वयंपाक वगैरे बन हे स्वयं स्वयंसेवक म्हणून येतात का त्यांना लावावं लागतं?
सगळं आम्हीच करतो. नाही नाही,
नाही, आम्हीच कर स्वतः मीच नैवेद्य करून देवीला दाखवतो तुळजापुरात पण, येरमाळ्यात पण.
आणि स्वतः ते आचार्य
मी स्वतः आचारी पण आहे आणि सगळ्याची सोय मीच करतो. स्वयंपाकाची सोय तेवढी माझ्याकडेच असते सगळी.
आता हे खरं पाहिलं तर कोणत्या कोणत्या गावातून भाविक आलेत असं काही सांगता येईल का?
आता ह्या बेलंब्याचे आलेत काही, शेलूचे आलेत, परभणीचे आलेत, पांगरीचे आलेत,
परळी, टोकवाडी, जिरेवाडी
परळीतले, टोकवाडी, जिरेवाडी, असे दहा पाच घर जिथे तिथे शिष्यमंडळ आहे ते सगळंच येते गुरुसोबत. हम्म.
त्याच्यामध्ये तुमचे काही तृतीयपंथी अ, गुरु काही असतात किंवा तुमचे काही शिष्य वगैरे सोबत असतात?
ते पण आहे असे सोबत पण ह्या वर्षी नाही येतं ते येणार तर डायरेक्ट ठिकाणावर येणार, आमच्या जिथं ठेप आहे आमचा येरमाळ्यामध्ये त्या ठिकाणी येणार ते येरमाळ्यामध्येच.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर लगभग जे आहे ते अ, निघण्याची आपल्याला पाहायला मिळते आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स आपल्याला दाखवता येतील काय हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, परळी.